तेल्हारा शहरात भरपावसात निघाली तिरंगा रॅली. शासनाच्या निर्देशानुसार सैनिक हो तुमच्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन तहसील कार्यालय येथे करण्यात आले होते. त्यानिमित्त शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये तहसीलदार, गटविकास अधिकारी यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांनी सहभाग घेतला नोंदविला. भर पावसात ही रॅली शहरातून निघाली हे विशेष. तहसील कार्यालय येथे सैनिक हो तुमच्यासाठी या कार्यक्रमानिमित्त सैनिकांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी सैनिकांच्या असलेल्या अडचणी जाणून घेण्यात आल्या. आपल्या समस्या सोडवण्यासाठी महसूल विभाग सदैव तत्पर आहे, असे तहसीलदार समाधान सोनवणे यांनी माजी सैनिकांचा सत्कार करतेवेळी मनोगतातून सांगितले. प्रथम तेल्हारा तहसील कार्यालय आणि पंचायत समिती विभाग येथील अधिकारी कर्मचारी यांची शहरातून रॅली काढली असता टावर चौकातून सुरुवातीला सुरुवात झाली. सदर रॅली स्टेट बँक, सादकाबाद चौक, सराफ गल्ली, पोलीस स्टेशन मार्गे तहसील कार्यालयात पोहोचली. सत्कार कार्यक्रमावेळी अध्यक्ष म्हणून तहसीलदार समाधान सोनवणे तर प्रमुख उपस्थिती म्हणून प्रभारी गटविकास अधिकारी प्राध्यापक ढोले होते. संचालन पांडुरंग खुमकर, आभार मंडळ अधिकारी संजय साळवे यांनी मानले.